काही काही गावात लोक मतदान करायला त्रास देत होते. म्हणजे काय आता नाव नाही घेणार, म्हणजे काही कार्यकर्त्यांना आपल्या ज्या गावात मागच्या दहा पाच गावात लीड पडलाय, जिथं लीड बसलाय तिथं जी कार्यकर्ता आपला मजबूत आहे ते गावात भारतीय जनता पार्टीचा त्या गावात लीड बसलाय आणि ज्या कमी जिथं लीड बसलाय आपल्या कार्यकर्त्यांनी तन मन धन लावून काम केले. म्हणजे देवळाली सारख्या गावात पाटील असतील, गांगुडे असतील यांनी आणि पोरांनी लीड कमी करून दोनशे मतं पडतील असं म्हणत होते देवळाली सारख्या मोठ्या गावात. म्हणजे चांगलं काम केल्यामुळे लीड कमी करून बरोबरीत आणली गावात. म्हणजे आता घोरपडे असं म्हणले की आपण खचून जायचं नाही, कारण भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना मोठं मोठं विषय राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे. ज्या दिवशी काय नव्हतं त्या दिवशी हजारो लोकांनी वेळ दिला बापू. ज्या वेळेस करमाळा तालुक्यातल्या माणसांना भाजप कुठेही नव्हतं त्या काळात काम केलंय. आज परिस्थिती बरी, किमान आपल्याला रडायला जागा आहे. आदरणीय बापू एक खासदार होते, कोण ना कोण आपलं बोलणं ऐकून तरी घेते, नाहीतर प्रशासनात आपल्याला मागच्या काळात कुणी सुद्धा लक्ष द्यायला नव्हतं. आपण तीळ मात्र खचून जायचं नाही, कारण येणारा काळ थोडासा अवघड आहे. आपल्या विरोधात प्रचार मजबूत होते. म्हणजे दीड हजाराची आपण योजना जर डिक्लेअर केली ते लोक विरोधात प्रचार करतात. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती, जी निगेटिव्ह नॅरेटिव्ह होतोय, कारण संविधान बदलणार हा प्रचार आपल्यात झाला, तसा भारतीय जनता पार्टीचा केंद्रापासून खाली काहीच नव्हतं. प्रत्येकाने नितीनराव म्हणते की सोशल मीडिया ऍक्टिव्ह असलं पाहिजे, वातावरण निर्मिती होती. आपण कष्ट करतो, काम करतो, लोकांना जाऊन कन्व्हिन्स करतो, पण ज्या पद्धतीने आज चौथं म्हणजे प्रचार प्रसार होतोय, माणसाचं मत तयार होतोय. म्हणजे आपण काम करताना एखादा विषय पुढे आला म्हणजे संविधान बदलणार, शंभर टक्के आपल्या विरोधात मतदान झालं. देशात सत्ता आल्यापासून नरेंद्र मोदींनी कवाही मुस्लिमांना विरोध केला नाही, पण शंभर टक्के आपल्या विरोधात पदर खर्चाने मतदान केलं. मराठा आरक्षणाचा विषय जरांगे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री फडणवीस आपलं शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, ताकदीने मदत केली. कारण पन्नास साठ वर्षाच्या काळात जेवढं आरक्षणावर काम झालं नाही तेवढं दोन हजार चौदा फडणवीसांनी दिलं आणि नंतर एकनाथ शिंदेने दिलं. म्हणजे जे जे विषय झाले ते विषय पॉझिटिव्हचे निगेटिव्ह केले गेले. लोकात आपण सोशल मीडिया ऍक्टिव्ह असल्यावर आपण बारकं काम करावं. म्हणजे दीड हजार लाडकी योजना आहे. माझी सगळ्यांना विनंती, बापू तुम्ही सहकार्य केलं तहसीलदारच्या माध्यमातून ज्या गावात शक्य आहे, म्हणजे आदरणीय योगेश बोबडेंनी आमच्या कॅम्प घेतलाय, ती.
तालुका प्रत्येक गावात कॅम्प घेऊन आपल्या योजना लोकांपर्यंत गेल्या पाहिजेत. कारण आपण दीड हजार रुपये देतो, ह्याचं निगेटिव्ह मार्केटिंग करायला लागले लोक की आमचे पैसे जाते. सहा हजार रुपये आपण वर्षाला देतो शेतकऱ्यांना, खताच्या माध्यमातून अठरा टक्के जीएसटी नसताना सुद्धा निगेटिव्ह मार्केटिंग करायला लागले. म्हणजे आपण ऍक्टिव्ह झालं पाहिजे. नुसतं आपण काम करून लोकांचा जाऊन उपयोग नाही. आपण मत तयारी केलं पाहिजे भारतीय जनता पार्टीचं. आपण केलेलं काम म्हणजे बापू ह्या पाच वर्षात खासदार गाव बघायला मिळत नव्हती. म्हणजे खडकवाड्यासारख्या बारक्या गावात सुद्धा चाळीस चाळीस लाख रुपये निधी आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून पडला, डॉक्टर मुरुमकर सगळ्या गावात पाच लाख पडला, दहा लाख पडला, वीस लाख पडला. रेल्वेचा प्रश्न असेल आपल्या तालुक्यातला, खासदारांनी जाणीवपूर्वक केवळ रेल्वे थांबवून प्रयत्न केला, जीवला स्टॉप मिळवून प्रयत्न केला. म्हणजे पंधरा पंधरा कोटी रुपये दोन्हीला दिले. म्हणजे नुसत्या विकासाने राजकारण होत नाही. आपण केलेला विकास सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवावा लागतोय. कारण त्याचा मतात कन्वर्ट व्हायचा असेल तर आपला मतदार जाणीवपूर्वक बाहेर निघून त्यापर्यंत आपला विषय पोहोचला पाहिजे. माझी एवढीच विनंती, एक हार झाली म्हणून आपण सगळ्यांनी खचून जायचं नाही. आदरणीय बापू एक खासदार साहेब आहेत, आपल्या मागे दिवस रात उभं राहणार आहेत. येणाऱ्या प्रशासनाच्या अडचणी असतील, आपले बागलघाटाचे प्लीज भाई आहेत आपल्या बरोबर, कोणाला म्हणजे परवा दिवशी आता नाव नाही घेत, आपल्या एका कार्यकर्त्याचा गाळा काढून घेतला, कुणी घेतला घेतला, फक्त ते आमच्या गटाचा नाही, आम्ही काम केलं नाही असं होणार आहे बापू. फक्त लक्ष ठेवून कुणालाही अडचण येऊ द्या. स्टेजवर बसलेला आपला सगळा कार्यकर्ता सगळ्या बाजूने बापूंमुळे सक्षम झाला. साम दाम दंड. माझी विनंती, यावर अडचण आली त्रास होणार थोडाफार आपल्याला, पण सगळ्या त्रासाला जसं तसं उत्तर आपण देऊ. येणारा काळ कठीण आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून ज्याला उमेदवारी मिळत, आदरणीय पार्टी ज्याला आदेश दिले तन मन धन लावून ज्याप्रमाणे आपण लोकसभेला काम केलं, आपला आळस झटकून केंद्रात सत्ता आली, निगेटिव्ह नॅरेटिव्ह कमी करून येणाऱ्या तीन महिन्याचा कष्टाचा काळ आहे आपला. दोन हजार चौदाला ज्याप्रमाणे एकशे तीस एकशे एकवीस जागा आल्या, येणाऱ्या काळात चांगल्या जागा यायच्या असेल, आपला उमेदवार मागाशी घोरपडे बोलले, तिथला उमेदवार चिन्हावर भारतीय जनता पार्टीचा निवडून आला पाहिजे. कोणत्याही अपक्ष उमेदवाराच्या मागे उभं राहतात. कारण राज्यात केंद्रात सत्ता आहे, येणाऱ्या विकासात म्हणजे खासदार आपल्यावर होते तर बाकीची कामं झाली. अण्णा म्हणले की स्टँडच्या अडचण आहे, ही अडचण आहे, येणाऱ्या सगळ्या अडचणी तीन महिने आपण कष्ट करू. म्हणजे आता बोलतो पण नितीन दादा म्हणले की आमचे बूथवर एकावन्न टक्के लीड आहे, तुमच्या एकट्यावर भागत नाही. येणाऱ्या अशोकराव सगळ्या बूथवर लीड पाहिजे आपल्याला, कारण एकावन्न टक्के मतदान पडलं. मी म्हणतो कुठं आपण महिन्यात जाणार आहे, पण सगळ्या बूथवर जर लीड घेतला, येणारा आमदार भारतीय जनता पार्टीचा करायचा आहे, त्यासाठी आपलं सगळ्यांनी अंग झटकून येणारे तीन महिने सगळ्यांनी ताकदीने काम करावं, एवढं बोलून माझे दोन शब्द.